नमस्कार, तर पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत तुमच्या सगळ्यांचं आहे आपल्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या किचनमध्ये करणार आहोत अगदी बेकरी स्टाईल सॉफ्ट स्पॉन्जी आणि अगदी मऊ लुसलुशीत असा मावा केक. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग आपल्याला मावा केकसाठी काय काय लागणार आहे ते आपण बघून घेऊयात. तर इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी पाव वाटी तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही घरात जे वापरता ते तेल घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये मी एक वाटीभर पिठी साखर घेतलेली आहे. एकाच वाटीच्या मापाने आपल्याला हे सगळे जिन्नस मोजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर साखर एका वाटीने आणि मैदा एका वाटीने मोजाल तर तुमचं प्रमाण चुकू शकतं. त्यामुळे आपण हे जे सगळे साहित्य घेतलेले आहे ते एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण एक वाटीभर दूध घालणार आहोत. पण हे दूध लगेचच सगळं न घालता आधी थोडंसं दूध घालणार आहोत आणि साखर छान विरघळली गेली की मग यामध्ये राहिलेलं आपण दूध घालणार आहोत. आता या तेल आणि दुधामध्ये आपल्याला ही साखर छानपणे विरघळून घ्यायची आहे. तर हे पहा, काही सेकंदांमध्येच आपली साखर छान अशी विरघळली गेलेली आहे. आता यामध्येच आपण मगाशी जे राहिलेलं दूध होतं ते परत घालून घेऊयात. आपल्याला एक पूर्ण वाटी भरून दूध या साहित्यासाठी लागणार आहे. तुम्हाला जर दूध वापरायचं नसेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर केला तरीही काही हरकत नाही किंवा अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला एक वाटी मावा घालून घ्यायचा आहे, म्हणजेच खवा. खवा आपल्याला बाजारात सहज कुठेही उपलब्ध होतो. आपल्याला जवळपास इथे 150 ग्रॅम इतका खवा लागणार आहे. हा खवा मी छान हाताने तोडून बारीक करून घेतलेला आहे आणि मग या दुधामध्ये आपल्याला तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता हे पहा, एकदम स्मूथ असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे आणि आपल्या ज्या खव्याच्या गाठी होत्या त्याही सगळ्या मोडलेल्या आहेत. आता या सगळ्या मिश्रणामध्ये मी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. त्याला बिना चाळता जर आपण वापरला तर आपला केक व्यवस्थित फुलला जात नाही. त्यामुळे मैदा घेताना तो चांगला चाळूनच आपल्याला घ्यायचा आहे. आता हा मैदा या दुधामध्ये आपण छान मिक्स करून घेऊयात. आता याला वरून परत पाणी किंवा दूध घालण्याची बिलकुलही आवश्यकता नाही. तर आपण पहिल्यांदा जे एक वाटीभर घातलं होतं दूध त्यामध्येच हे सगळं बॅटर आपलं व्यवस्थित होणार आहे.
आता आपण मैदा घातल्यानंतर हे सगळं एकदम छानपणे मिक्स करून घेऊयात. तर हे पहा किती सिल्की स्मूथ असं आपलं हे बॅटर दिसत आहे. आता आपण हे बॅटर एका बाजूला ठेवूयात आणि इथे मी चौकोनी केकचा टीन घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे आणि आता हे तूप ब्रशच्या साहाय्याने आपण या सगळ्या टीनला छान चोळून घेऊयात. जर तुमच्याकडे बटर पेपर अवेलेबल असेल तर तुम्ही ही जी स्टेप आहे ती स्किप करू शकता. आता आपल्या केक टीनला छान तूप लावून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चमचाभर मैदा घालून घ्यायचा आहे आणि तो केक टीनच्या सगळ्या बाजूंनी व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे, जेणेकरून केक अजिबातही आपल्या या मोल्डला चिकटत नाही. आता हे पहा, आपलं हे व्यवस्थित ग्रीसिंग करून झालेलं आहे मोल्ड. आता हे जे बॅटर होतं ते पुन्हा एकदा आपण हलवून घेऊयात आणि आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर बेकिंग पावडर घालून घ्यायची आहे. तसेच अर्धा चमचा बेकिंग सोडा देखील यामध्येच आपण घालणार आहोत. आणि आता बेकिंग सोड्यावर आपण अगदी एक चमचाभर पाणी घालणार आहोत, जेणेकरून आपला जो सोडा आहे तो ॲक्टिवेट होतो. आता लगेचच याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यानंतर याला खूप वेळ आपल्याला मिक्स नाही करायचं आहे, तर 1 ते 2 वेळा याला छान फिरवून घेतलं की बास. आता यामध्येच आपण 2 ते 3 थेंब व्हॅनिला इसेन्स घालणार आहोत. यामुळे आपल्या केकला सुंदर असा वास येतो. आता हे मिश्रण आपलं एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला बेकिंग सोडा घातल्यानंतर खूप वेळ हे मिश्रण हलवायचं नाही आहे आणि खूप वेळ ते असंच बाहेर सोडायचं देखील नाही आहे. त्यामुळे बेकिंग सोडा आणि पावडर घालण्याआधीच आपल्याला केक टीन छान ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा आहे. तर आता हे पहा, आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता लगेचच आपण ते केक टीनमध्ये घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जर केक टीन नसेल तर तुम्ही कोणत्याही पातेल्यामध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये असा केक बनवू शकता. फक्त त्याला व्यवस्थित तुपाने आणि मैद्याने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला केक अजिबातही भांड्याला चिकटत नाही. तर आता हे पहा, आपलं सगळं मिश्रण केक टीनमध्ये घालून झालेलं आहे. आता सगळ्या बाजूंनी आपण केक टीन टॅप करून घेणार आहोत. आता इथे मी एक पातेल्यामध्ये छोटी प्लेट घालून हे आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण केक त्याच्यामध्ये ठेवल्यानंतर तो खूप वेळ थंड राहणार नाही. त्यामुळे आपल्याला हे पातेलं आधी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता हा जो केक टीन आहे तो आपण पातेल्यामध्ये ठेवून घेऊयात आणि त्यावर झाकण लावून मंद ते मीडियम आचेवरती आपल्याला हा केक फक्त एक 10 ते 12 मिनटं बेक करून घ्यायचा आहे. पण त्याआधी केक ठेवल्यानंतर 10 मिनिटानंतर आपल्याला झाकण काढून त्यावर टुटी फ्रुटी किंवा मग काजू बदामांचे काप घालून घ्यायचे आहेत. हे आपण सुरुवातीलाच घातले नव्हते, कारण जर आपण काजू बदामचे काप किंवा टुटी फ्रुटी अगोदरच घातली तर मग जसजसा केक आपला फुलायला लागतो तसतसं ते सगळं आतमध्ये जातं. त्यामुळे असं 10 मिनिटानंतर हलकासा केक जेव्हा बेक होण्याच्या तयारीत असतो तेव्हा आपल्याला हे सगळं त्यावर घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे.
आणि आता हे पहा, एकूण 35 मिनिटांनंतर मी यावरचं परत झाकण काढलेलं आहे आणि त्यावर सुरी किंवा मग आपल्याला टूथपिकच्या साहाय्याने चेक करून घ्यायचं आहे की आपला केक बेक झाला आहे की नाही. जर टूथपिक आणि आपली सुरी व्यवस्थित क्लीन बाहेर निघाली याचा अर्थ आपला केक छानपणे बेक झालेला आहे, तो अजिबातही कुठे कच्चा राहिलेला नाही आहे. आता हा केक पातेल्याच्या बाहेर काढल्यानंतर साधारणतः अर्धा ते पाऊण तास त्याला आपल्याला व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. तुम्ही जर लगेचच गरम असताना केक अनमोल्ड करायला लागाल तर केक तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे केक व्यवस्थित थंड झाल्यानंतरच त्याच्या कडा आपल्याला आधी सुरीने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि मग उलटा करून त्या टीनवरती आपल्याला टॅप करून घ्यायचा आहे. आणि मग हे पहा किती अलगद रीतीने हा केक आपला मोकळा सुटलेला आहे आणि कलर तर काय सुंदर असा आलेला आहे आपल्या केकला. वा, एकदम मस्त स्पॉन्जी मऊसूत असा आपला हा केक बनलेला आहे आणि फुगलासुद्धा किती छान आहे तो. सगळीकडून एकसारखा कलरही आलेला आहे आणि एकसारखा फुगला देखील आहे. आता तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये हा केक छान कट करून घ्या आणि मस्त गरमागरम चहासोबत याचा आनंद घ्या. मुलं तर अगदी या केकच्या प्रेमात पडतील इतका टेस्टी हा केक बनलेला आहे. घरच्या घरी अगदी कमी सामानात सेम बेकरीत मिळतो तसा मावा केक आपला तयार झालेला आहे, तेही बिना ओव्हन आणि बिना अंड. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती केकच्या रेसिपीज पोस्ट केलेल्या आहेत, अगदी मैद्याचा केक आणि रव्याचा केकसुद्धा. त्यामुळे त्याची जर लिंक हवी असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ जाऊन नक्की पहा. काय मग कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर मात्र आठवणीने क्लिक करा, म्हणजे माझे येणारे सगळे नवीन व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.